भारतीय क्रिकेट नियंत्रण मंडळाने ड्रीम इलेव्हनच्या अकाली बाहेर पडण्यानंतर मोठा निर्णय घेतला आहे. भारतीय क्रिकेट संघाच्या जर्सीवरील प्रमुख प्रायोजक असलेली dream eleven कंपनीने करार संपण्याआधीच माघार घेतली. यामागचे मुख्य कारण म्हणजे संसदेत पारित झालेला ऑनलाईन गेमिंग बिल, ज्यामुळे कंपनीसमोर कायदेशीर अडचणी उभ्या राहिल्या. परिणामी bcci नवा प्रायोजक शोधण्याची वेळ आली असून मंडळाने आता दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीसाठी तब्बल चारशे पन्नास कोटींच्या प्रायोजकत्वाचा टार्गेट निश्चित केला आहे. याविषयी संबंधित सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करतो. ड्रीम इलेव्हनने bcci सह तीन वर्षांचा करार केला होता. या करारानुसार कंपनीने एकूण तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपये देणे अपेक्षित होते, परंतु कराराच्या दोन वर्षांतच कंपनीने हात झटकले, ज्यामुळे भारतीय क्रिकेट मंडळाला मोठा आर्थिक धक्का बसला. asia cup दोन हजार पंचवीस सुरू होण्यापूर्वीच हा निर्णय घेतल्यामुळे bcci अडचणीत सापडले आहे, कारण राष्ट्रीय संघाच्या नवीन जर्सी प्रिंट करण्यासाठी प्रायोजकाचे नाव निश्चित करणे आवश्यक आहे. तरीही मंडळाने नवीन कराराच्या शोधाला सुरुवात केली असून पुढील तीन वर्षांसाठी एक मजबूत भागीदारी साध्य करण्याची तयारी सुरू आहे. सूत्रांनुसार bcci दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या काळात सुरू होणाऱ्या एकशे चाळीस आंतरराष्ट्रीय सामन्यांसाठी करार करणार आहे. या कालावधीत होणाऱ्या घरच्या तसेच परदेशातील द्विपक्षीय मालिका तसेच आशियाई क्रिकेट परिषदेचे व आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने आयोजित केलेल्या बहुउद्देशीय स्पर्धा या कराराच्या कक्षेत येणार आहेत. त्यामुळे यावेळचा करार ड्रीम इलेव्हनच्या तुलनेत अधिक लाभदायक ठरेल असे संकेत मिळत आहेत. कराराचे आर्थिक तपशील पाहता bcci दर द्विपक्षीय सामन्यासाठी साडेतीन कोटी रुपये आणि I C C व एसीच्या सामन्यांसाठी दीड कोटी रुपये अपेक्षित ठेवले आहे. हे आकडे ड्रीम इलेव्हनच्या तुलनेत जास्त आहेत, पण पूर्वी बायजूस कडून मिळणाऱ्या रकमेपेक्षा कमी आहेत. यावरून bcci रणनीती स्पष्ट होते की मंडळाला सातत्याने वाढणारे उत्पन्न मिळावे, पण वास्तवाशी सुसंगत अपेक्षा ठेवून प्रायोजक लवकर मिळावा. आगामी आशिया कप संदर्भात मंडळ प्रायोजक मिळवण्यासाठी धडपड करत आहेत. तथापि वेळ कमी असल्याने संघाची जर्सी छापण्यामध्ये काहीसा उशीर होऊ शकतो. तरीही bcci खात्री आहे की सप्टेंबरच्या अखेरीस सुरू होणाऱ्या महिला विश्वचषकापूर्वी नवीन प्रायोजक निश्चित केला जाईल. त्यामुळे भारतीय संघाची जर्सी पुन्हा एकदा आकर्षक ब्रँडिंगसह मैदानावर दिसेल. या संपूर्ण प्रक्रियेवरून एक गोष्ट स्पष्ट होते, भारतीय क्रिकेट मंडळाचे ब्रँड मूल्य अद्याप प्रचंड आहे. dream eleven सारखी मोठी कंपनी कायदेशीर कारणास्तव माघार घेतली असली तरी bcci नवीन प्रायोजक मिळवण्यात फारसा त्रास होणार नाही. क्रिकेट हा भारतातील सर्वात मोठा खेळ आहे आणि भारतीय संघाच्या जर्सीवर आपले नाव झळकावे अशी इच्छा अनेक कंपन्यांची आहे. त्यामुळे bcci साडेचारशे कोटींचे लक्ष ठेवले असले तरी ते गाठणे अशक्य नाही. याउलट हे प्रायोजकत्व मंडळाच्या आर्थिक स्थैर्याला अधिक बळकट करेल. पुढील काही दिवसांत कोणता नवा ब्रँड भारतीय क्रिकेटशी जोडला जाईल हे पाहणे उत्सुकतेचे आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.